नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Inspires Indiaवर. गेल्या आठवड्यात जगभरात गाझा आणि इस्रायल शांतता चर्चेची चर्चा होत असताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जगाच्या दुसऱ्या टोकावर एक वेगळा डाव आखत होते. मित्रांनो, ऑगस्ट 2025मध्ये अलास्कामध्ये ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांची ऐतिहासिक भेट झाली होती. त्यावेळी ट्रम्पने दावा केला होता की माझ्या मध्यस्थीने रशिया युक्रेन युद्ध संपणार. पण आजच्या हेडलाईनमध्ये उलट दृश्य दिसते. ट्रम्पने पुतिनशी भेटण्यास नकार दिला आहे. कारण खरं म्हणजे 3 दिवसापूर्वी ट्रम्प यांनी स्वतः जाहीर केलं होतं की ते हंगरीच्या बुडापेस्ट येथे पुतिन यांना भेटणार आहेत. परंतु अचानक ही बैठक रद्द झाली. दरम्यान युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की अमेरिकेत पोहोचले होते, ट्रम्पकडून टोमहॉक नावाच्या लाँग रेंज मिसाईलची मागणी घेऊन. झेलेन्स्कीची मागणी होती, जर आम्हाला टोमहॉक मिसाईल मिळाली तर आम्ही मॉस्कोवरही प्रहार करू शकतो. पण पुतिनने आधीच ट्रम्पला चेतावणी दिली होती, जर तू युक्रेनला लाँग रेंज मिसाईल दिलीस तर अमेरिका माझी शत्रू ठरेल. ट्रम्प दोन आगीत सापडले होते. एका बाजूला झेलेन्स्कीची मागणी, दुसऱ्या बाजूला पुतिनची धमकी. ट्रम्प झेलेन्स्की भेट. 17 ऑक्टोबरला ट्रम्प आणि झेलेन्स्कीची भेट होते. दोघे हसत कॅमेऱ्यात दिसतात, पण आत काय चालू आहे हे कोणीच जाणत नाही. कारण नंतर फायनान्शियल टाइम्सने उघड केले, ट्रम्पने झेलेन्स्कीला सांगितलं की पुतिनच्या अटी मान्य कर, नाहीतर रशिया तुला उद्ध्वस्त करेल. पुतिनच्या अटी अशा होत्या. पुतिनच्या त्या गुप्त अटी काय होत्या? त्यांनी ट्रम्पकडे मागणी ठेवली होती की डोनबास प्रदेश युक्रेनने आम्हाला द्यावा, बाकी आम्ही थोडं मागे हटू. युक्रेनचा जवळपास पाचवा हिस्सा आज रशियाच्या ताब्यात आहे. म्हणून पुतिनला वाटतं की थोडं मागे गेलो तरी आम्ही विजयी ठरू. राजनयिक धमकी. ट्रम्पने पुतिनचा संदेश झेलेन्स्कीपर्यंत पोहोचवला. परिणाम, झेलेन्स्की संतप्त झाले. ट्रम्प आणि पुतिन बैठक रद्द झाली आणि पुन्हा एकदा शांततेची संधी हुकली. कारण ट्रम्पने झेलेन्स्कीला सांगितलं, अटी मान्य कर, युद्ध शांत होईल. पण ट्रम्प झेलेन्स्कीने ऐकले नसल्यामुळे ट्रम्पला युद्ध शांती करार करण्याची संधी हुकलेली आहे. निष्कर्ष. मित्रांनो, या संपूर्ण घटनाक्रमातून एक गोष्ट स्पष्ट होते. शांतता ही आजच्या जगात राजकीय नफा तोट्याच्या समीकरणात अडकली आहे. ट्रम्प त्यांचा पीस प्रेसिडेंट इमेज टिकवू पाहतात, पुतिन यांचा वर्चस्व टिकवू पाहतात आणि झेलेन्स्की त्यांच्या देशासाठी अस्तित्वासाठी लढत आहेत. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीच्या या प्रकाशमय सणात आपण एक विचार उजळूया. शांतता कधी टिकते? जेव्हा सत्ता नव्हे, समजूतदारपणा जिंकतो. जर तुम्हाला हा विश्लेषणात्मक व्हिडिओ आवडला असेल तर Marathi Inspires Indiaला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून जागतिक घडामोडीचं पुढचं विश्लेषण तुम्ही चुकवणार नाही. धन्यवाद.